रोज आम्ही जातो.
दररोजची बोंब ही तुमची.
तुझी दररोजची बोंब आहे ह्या टोल नाक्याचे. लय शहाणपणा शिकू नका, आरतूर बोल नका सांगतो. आम्ही कर्मचारी आहे. तू हा ए गबे माकडा, तू का बोलतो रे आरतूर?
नाही नाही, कळल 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 संध्याकाळी कळल, सगळं कळल संध्याकाळी.
तुला बघायचं आहे का? बघायचं का तुला?
बर का, संध्याकाळी सगळं समजल काय ते.
कशाला करतो रे धंदा? कशाला करतो रे? जा घरी झोप जा.
दाडका तो तो- आम्हाला सांगायला का दाडका तो तोडल्या म्हणून सांगायला का कौतुक करून हा
शहाणपणा करतो याला का?
रोजची प्रॉब्लेम आहे तुमचं हे. एक दिवस
काय तुमचं तुम्ही निकाला तिकडे फुकट करून घ्यायचं नाही. नंबर मारला त्याने शेवटचा.
नंबरच मारते हो, अगोदरच मारायचं नाही, त्यांचं स्कॅन होतच नाही. काय सांगू,
अरे नंबर मारा वर. काय नंबर होत नाही मग करू हे
त्याची बातमी देतो की आज पेपरला.
मागे हे करत जगावे तुम्ही टोल नाकाय आपण त्याला धरून जरा.
बातमी देणार आहे आज त्याची.
हा
बातमी देतोय म्हणलं आज त्याची. प्रत्येक टायमाला ही बोंब आहे यांची, प्रत्येक टायमाला.
प्रत्येक म्हणजे काय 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 म्हणजे
पुढे घ्या मागे घ्या वायफर तुला हेच सांगतो, दुसरं काय नाही.
मागं घ्या, पुढं घ्या, पुसा, हलवा.
हा,
आता गेला पलीकडे.
एकच माणूस आहे का काय?
ए काय आले हा ए दाडकं काढते मी मोडणार दाडकं. मग ते दाडकं काढते ते होत नाही. आम्ही काय करावं मग? आम्ही काय करायचं? काढ दाडकं मग.
ए होत नाही म्हणून सांग.
का काय बॅलन्स नाम सांगायला आले? इथे लाख लाख रुपये बॅलन्स भरला होतो, बॅलन्स नाम सांगायला ते काय मागं पुढं करा किती वेळा हो काय हात लावा हा तुमच्या का टोल घ्या होत नाही, बाकी टोल घेणं कसं होतंय?
आता प्रत्येक टायमाला हातच लावायचा का दादा?
हात कुठं लावा? हात ना हात लावून काय होणार आहे?
अहो, रोजचीच आहे ते.
काय ती एक आणि मागे गेली परत आणि काय इच्छा प्रॉब्लेम आहे? हा मग बा- बाकी मागले मा तुळजापूरवर नाही, तुळजापूरवर तीन टोल नाका आले, तीन टोल नाका काय आलं नाही? हा नाही निघालेत, घालत नाही अजिबात.
बायपास जात नाही तिकडं.
इथंच काय ते करायचं कर.
ते दरवेळेस प्रॉब्लेम काय येतो? हा?
म्हणजे आपल्यावरच दादागिरी करायला लागलेत बरं की.
हा दादारी करा आल्यात.
त्यांची मजाच करतोय.
तोडाय का तुम्हाला कळत नाही का? कवापासून तुम्ही हे करायचं, इकडे करा तिकडे करा. हा बॅट तुटतंय मला सांगा का बॅट तुटतंय म्हणून.
कळल कळल संध्याकाळी कळल कोण आहे ती.
काय त्याचं करू?
तू काय मालक आहे? ड्रेसवर आहे ती माणूस, ड्रेसवर आहे माणूस, ड्रेसवर. तू काय जागीरदार आहे का? बघा काय तर करायला का नुसतं उभं राहून काय करताय?
हा
पॅसेंजर आहे मी गाडीतला. आम्हाला पुढं गडबडीतला काम आहे आम्हाला पुढं, आम्हाला काम आहेत पुढं.
तुमचं क- कवा मग का होत नाही मग? हा का होत नाही मग तुमचं इथं?
अरे आम्ही काय काम, आम्हाला काम आहेत का नाही पुढं?
हा दाडकं तुझं तुट तुटलं सांगा दाडकं तुझं मला माहित नाही, दाडकं तुटलंय म्हणतो. हा
केलंय केलंय, ती बी केलंय, ती बी केलंय, सगळं केलंय, सगळं केलंय दादा.
हम्म काय म्हणतोय ती? पलीकडे घ्या म्हणून जागा नाही का तिथं का पलीकडे घ्या म्हणजे?
ए ए ए अरे तुला बोला काय झालं तुला?
हा हा?
हा.